नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीर अण्णांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना कशी केली या संदर्भात आज मी तुमच्याशी बोलणार आहे. 1919 साली कराडजवळच्या काले इथं सत्यशोधक समाजाचा एक मेळावा भरलेला होता. महात्मा फुले यांच्या विचारांचा प्रभाव असणारे कर्मवीर अण्णा सत्यशोधक समाजाचं कामही करत होते. त्या मेळाव्यामध्ये बहुजन समाजातील मुलांसाठी आपणच एखादी शैक्षणिक संस्था काढायला हवी असा ठराव मांडण्यात आला. त्या ठरावाला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. त्या शिक्षण संस्थेचं नाव रयत शिक्षण संस्था असं ठेवण्यात यावं असं अण्णांना वाटत होतं. त्या पाठीमागे दोन कारणं होती. रयत म्हणजे स्वतःची जमीन कसणारा शेतकरी असा एक अर्थ होता आणि रयत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या प्रजेसाठी वापरलेला शब्द होता. बहुजन समाजाच्या मुलांच्या घरापर्यंत, मनापर्यंत शिक्षण पोहोचवायचं असेल तर रयत हाच शब्द योग्य आहे या भावनेनं कर्मवीर अण्णांनी रयत शिक्षण संस्था असं या संस्थेचं नामकरण केलेलं होतं. विजयादशमीच्या मुहूर्तावर 4 ऑक्टोबर 1919 रोजी काले इथं रयत शिक्षण संस्थेची स्थापना करण्यात आली. 1924 रोजी काले येथून रयत शिक्षण संस्था सातारा इथं स्थलांतरित करण्यात आली. स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद हे रयत शिक्षण संस्थेचं ब्रीदवाक्य होतं आणि कमवा आणि शिका हे मूलतत्व घेऊन संस्था कार्यरत होती. वसतिगृहांच्या माध्यमातून या शिक्षण संस्थेचं कार्य कर्मवीर अण्णांनी चालू केलं. 1934 पर्यंत ही शिक्षण संस्था खाजगी स्वरूपाची होती. त्यानंतर सार्वजनिक रूप या रयत शिक्षण संस्थेला देण्यात आलं आणि या सगळ्या गोष्टी करत असताना सातारा जिल्ह्याचे जे कलेक्टर होते हमीद अली, त्यांनी कर्मवीर अण्णांना सर्वतोपरी पाठिंबा आणि मदत केलेली दिसून येते आणि त्यांच्या या मदतीची जाणीव मनात ठेवून या रयत शिक्षण संस्थेचे पहिले अध्यक्ष म्हणून सर्वानुमते ICS जिल्हाधिकारी हमीद अली यांची निवड केलेली दिसून येते. त्यानंतरच्या काळात वसतिगृहांच्या माध्यमातून काम करत असताना अण्णांना नेमक्या कोणत्या अडचणींना तोंड द्यावं लागलं आणि लक्ष्मीबाईंनी त्यांची समर्थ साथ कशी दिली याबद्दल आपण बोलणार आहोत आपल्या पुढच्या भागामध्ये. ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.